शॉर्ट व्हिडिओ टाका त्यांची.
हां, वरती जाताना नंदीच्या जवळ हळदीची पिशवी ठेवतात आणि हळदी चढवून मळवट भरतात, मग वरती जातात.
तुमचं हात जोडा. शेलार परिवाराची भंडार फेड खायला आज खरोखर मान्य करून गेली बा वाईटी शेलार. हर हर महादेव.
जोडे चप्पल काढूनच मळवट आणि भंडारा चढवा.
हात ठेव इथं दोन हातावरती हात ठेव. म्हणून खंडेराया सुख शांती समाधान दे, वाटी शुभारा दीर्घ आयुष्य दे, कुळाचा विस्तार कर, वार्षिक बळ दे, ओझ उतरून घे. काय करतो नोकरी, व्यवसाय, शिक्षण म्हणा खंडेराया माझे व्यवसाय दे, उत्तर उत्तर भरती दे, पैशाला करतात दक्षिणा करतात. म्हणा हर हर महादेव. टाळी वाजवा पाठीमागं.
हे जेजुरीला आलेलं आहे. खूप पायऱ्या आहे खालतीपर्यंत. अन्न सेवा. पायऱ्या नाही चढू शकत त्यांच्यासाठी ऑटो रिक्षा आणि पायी पायी चालणारा रस्ता पण आहे. त्याच्यामध्ये जिन्या नाही लागत, पण सरळतानी तुम्ही वरती येऊ शकता.
फार लांब आहे.
पायऱ्या आहे पण कमी प्रमाणात मिळतील. मग तुम्ही
पूर्ण सोनेरी जेजुरी.